मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे शिरवडे या गावामध्ये. शिरवडे गावामध्ये एका बैलाची मुलाखत घ्यायला आपण आलेलो आहे. बैलाचं नाव आपण बघताय लारा. आता बैल भरपूर अं, मैदान झाली, मला वाटतं एवढ्या दोन तीन महिन्यात बैलाची. बैल अं, चर्चेत नाही, बैल राहतोय गुलालात कायम. पण अं, काय काय अडचण येतात किंवा पायऱ्याला अडचण येते त्या किंवा वायदीचा विषय असतील, असं भरपूर विषय आत्ता असतात ह्या क्षेत्रात. तर त्यांच्याकडे आपण आलोय, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया बैलानं कुठलं फायनल केलेलं किंवा कसं कसं आत्ता ह्या क्षेत्रात ना स्ट्रगल करायला लागतंय. अं, भैया, तुमचा परिचय सांगा.
माझं नाव प्रतीक पाटील.
कुठून घेतलेला हो आपण हा बैल?
तो लेंगऱ्यातनं घेतलेला, आदतमध्ये असताना बारकं सहा महिन्याचं वासरू.
हा.
पासष्ट हजार रुपयाला घेतलेला. अशफाक अं, म- रियाज मनेर लेंगरे यांच्याकडे घेतलेला.
होय.
पासष्ट हजार रुपयाला.
आता वासरू घेताना तुमचं वय काय आता?
आमचा आत्ता चोवीस.
चोवीस.
हम्म.
पंचवीस रन.
हे कुणाची पसंती कुणाची आहे?
हे आपल्या ग्रुपचीच.
ग्रुपची?
ग्रुपची सगळे.
हो, ग्रुपची. पोरं पोरं गेलेलो असंच ना, शर्यत सत्र नुसतं चालू झालेलं.
हा.
पोरं म्हणजे एक वासरू घ्यायचं म्हणून गेलो.
हा.
मग पहिल्याच ह्याला गेलो आपण, पसंत पडलं आणि घेतली वस्तू मग.
हम्म.
कोरी वस्तू होती, फेरा बिरा काय टाकलं नव्हतं इथे.
हम्म.
त्याला शिकवला. आदत मध्ये लय संघर्ष करायला लागला.
होय.
तेव्हाही कुठेतरी दिवस दिसला आम्हाला.
आता भैया, कसं आहे माहितीये का, तुम्ही वासरू कोरं घेतलेलं आणि पासष्ट हजार त्याला दिलेलं.
हम्म. हो.
मग आता थोडक्यात अं, तसं म्हणा गेलं ना, तुम्ही रिस्क घेतलेली, कारण वासरू कोर आहे, पुढे जाऊन पळल किंवा नाही पळल, आपल्याला यश येईल, असलं काय तुम्हाला पण माहित नव्हतं किंवा पुढचं कोणालाच माहित नसतं.
हो, सगळे म्हणत होते. हो.
पण कसं काय एवढं ठाम वासरू पसंत केलं तुम्ही किंवा?
नाही, वासरू जातीचं होतं, त्यामुळे म्हणलं भविष्यात पळेलच.
हम्म.
आणि नुसता कासरा धरलेला हातात आणि पळवलेला थोडं, त्याच्यावरूनच आपण ताकद तिची किती आहे ती कळून वासरू खरेदी केला आपण.
हम्म. हम्म. मग
मग तिथे येऊन आपले कस्ता खाल्ल्या जरा आदतमध्ये, फेरा बिरा शिकवलं.
हम्म.
अं, ह्याच्या वाघेरीच्या बटर बरोबर चांगलं त्यानं शिकवलं ह्याला.
हम्म.
त्यानं चर्चेत आणलं जरा.
हम्म.
पहिल्यांदा जरा दमवत होता, परत फेऱ्याला त्या बटरनं चांगला सुरुवात आणला त्याला.
हम्म. म्हणजे वाघावकरांचा बटर का?
नाही नाही, वाघेरीकरांचा बटर, तन्वीर
नाही.
वाघेरीकरांचा.
तन्वीर पटेलचा बटर.
हम्म. आता ह्या क्षेत्रात काय होते माहित आहे का, ज्यावेळेस आपण नवीन मुलं तुमच्यासारखी यात शिरतात ना किंवा पडतात, त्यावेळेस वासरू तयार करायला ना बैल भेटत नाहीत आपल्याला. मला वाटते बैल भेटला, त्यांनी बैल अं, आपल्याला स्वतःहून दिला का आपण रिक्वेस्ट केलाय?
नाही, मित्राचा मित्रातलाच आहे तो.
हा.
त्यांनी आपला दिला, वायदी वगैरे काय घेतली नाही.
हा.
वायदी दिली दुसऱ्या बैलासनं शिकवायला, पण बटरनं फक्त ज्यांना सुरुवात आण स- सुराला लावला त्यांना काय वायदी घेतली नाही.
हा. हम्म. हम्म.
तेवढ्याच एकमेव बैल आहे की वायदी न घेता आम्हाला शिकवाय भेटला बैल.
हम्म. आता तुम्ही काय करता, बिझनेस करता का जॉब करता?
जॉब करतो.
मग जॉब करून आता ह्या क्षेत्रात ह्यो नाद?
पंधरा दिवसांनी एक मैदान करतो, असं काही दाट मैदान करत नाही.
हम्म.
एक पंधरा दिवसांना रविवारची पोरं एक करते ते नियोजन, रविवारचं असलं तर, नाहीतर मग इथं मग व्यायाम घेते ते पाट्याला याला हाणायचा, वॉर्मअप मध्ये ठेवायचा फक्त.
हम्म. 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 आता मला असं काय आलं की ह्या बैलाला ना बैलगाडीला पण मोठ्या तुम्ही झुकता किंवा तीन पारीच्या ह्याला सेम असा मोठ्या एखाद्या बडाव बैलागत चालतो किंवा काय?
ब- बडाव बैलागत बैलगाडीला अवताला चालतो.
हम्म.
शाना बैल असला तरी का म्हणजे टेन्शन नाही काय लागा लागी काय, त्याच्यात तो ठेक्यानं चालतो.
हम्म. हम्म.
पण अड्ड्यात जसा हिता आहे तसा अड्ड्यात नाही, अड्ड्यात गरम राहतो.
हम्म.
इथं मारत नाही पण अड्ड्यात मारतो, गरम राहतो बैल.
म्हणजे दावणीला एकदम शांत आणि अड्ड्यात गेला की पारा
एकदम शांत. अड्ड्यात गेला की मग मारतो मग.
मारतो.
हो
म्हणजे मला वाटतं त्याला कळतच असेल अड्ड्यात गेला की आता आपण पळायला आलोया,
हो.
हो.
आता पळायला पाहिजे.
जातीच्या बैलाचं हेच वैशिष्ट्य राहतं, त्यामुळे जातीचाच बैल आम्ही निवडला.
हा. हा.
मैसुरीचं डोक्यातच नव्हतं, कारण सुरुवातीला पैसे घालायचं आणि परत रिवशाचं, त्यापेक्षा पोरं म्हणली आजच वासरू घेऊ पण जातीतलं वासरू घेऊ.
हम्म. हम्म.
त्यामुळे आम्ही जातीतलं वासरू आपलं पाच आठ हजार रुपये आम्ही घालवलं.
हम्म. पण आता जुनी लोक काय म्हणते ती माहिती आहे का, तुमच्यासारखी पोरं आहेत ना त्यात वाहत चालले ती, ह्यो नाद करते ती, घरातलं काय बघत नाही ती, काय नाही, नुसता बैलगाड्याचा नाद, असं होतंय का?
नाही म्हणून तर आम्ही पंधरा दिवसांना मैदान करतो, असं सारखं सारखं दाट मैदानात जातच नाही.
हा. हम्म.
त्यामुळे आपला बैल आत्ता जास्त लई चर्चेत नाही.
हम्म.
पंधरा दिवसाच्या दहा दिवसाच्या गॅपनं आम्ही हाणतो.
हम्म. आता फायनल पण त्याचं झालेलं दिसते ते.
हो झाली ती आदत मध्ये थोडं कमी झाली ती, पण आत्ता जसं दात लावला तसं दोन तीन महिना आजारातच होता बैल.
हम्म. हम्म. हम्म.
मला डॉक्टरनी नीट केला, तिथनं पुढं रुटीनलाच लागला बैल. दात पडलं पण लवकर उगवलंच नाही.
हम्म.
एकतर दात पडलं नाही ते त्याचं लवकर,
वैरणच खायला येत नव्हती त्याला.
हम्म.
आणि पडलं ती उगवलंच नाही ते लवकर.
हम्म.
त्यामुळे बैल तीन चार महिना काय वैरणच खात नव्हतं, खराब झालेला.
हम्म.
बैला डॉक्टरनी त्यासनी नीट त्याला नीट केला, मग तेव्हापासून बैल रुटीनलाच लागला.
हम्म. आता भैया तुम्ही तुम्ही सांगितले ह्यात संघर्ष भरपूर तुम्ही केला त्याला इथपर्यंत आणण्यापर्यंत, काय
फक्त आम्हाला बैल पूर्ण झाला आता इथून पुढे. हो
लय सांग.
काय संघर्ष करायला लागला?
काय आदत मध्ये वायदी देऊन पण बैल भेटत नव्हता आम्हाला.
हा.
आता तीच फोन करते ती बैल द्या म्हणा.
मग वायदी देऊन काय म्हणायचे?
त्याची
वायदी देतो पण तुमचा बैलच पळणार झालाय, वायदी देऊन काय उपयोग आहे.
हा.
खोंड त्यावेळेस पळत होता,
मग आम्ही म्हणत होतो
हा.
असं नव्हतं की पळत नव्हता.
हा.
पळत होता,
पण ही भागातली आपली जी बैल चर्चेच होती
हम्म.
ती बैलच देत नव्हती.
त्यासनी हा को लयदा फोन केलं, लय मागं लागायला लागलं, पण हे एखादा बी म्हणला नाही बाबा हा ठीक आहे
हम्म.
देतो.
बागवाले इथं खोंड पळतंय द्यावा बैल.
हम्म. हम्म.
त्यांनी काय बैल दिलं नाही. पण आता असं झालंय उलट झालंय की आता इथल्या भागातल्या असं कोण नाही की फोन करीत नाही.
हम्म. हम्म.
प्रत्येक बैलवाल्याचा फोन येतोय, आज पळूया उद्या पळूया.
हम्म. हम्म.
पण ज्यावेळी आम्ही मागितलं त्यावेळी आम्हाला त्यांनी दिलं नाही तर पैसे मागितले, इतर गोष्टी काय असतील त्यासनी कोणी काय सांगितलं, त्या गोष्टी होत राहते ते सारखं.
हम्म. हम्म.
ज्यांनी वाईट दिवसात बैल दिला त्यासने आता गाडी बांधून बैल घेतोय आम्ही.
हम्म.
आता द्यायचा
पण ज्यांनी वायदी देऊन पण बैल दिला नाही त्यासने बैल नाही दिला.
त्यासनी नाही बैल नाही
बैल नाही देणार.
हा, पण ज्यांनी वाय आदत मध्ये दिला
देणार.
हम्म.
त्यासने आता बैल बैलावर गाडी बांधायला लागली तर चालेल, पण बैल दिला आहे त्यासने.
चाल
हम्म.
म्हणजे वाईट दिवसात जो आहे तो आता जवळच आहे आपल्या तो.
म्हणजे थोडक्यात पडत्या काळात ज्यांनी ज्यांनी मदत केली,
हा, ज्यांनी साथ दिली,
हा
साथ दिली, त्यांना बैल
हो बैल
त्यांना शंभर
दिलाय तुम्ही.
दिलाय, चालूला पण दिला.
शंभर टक्के
हम्म. काय
फक्त की मोठ्या पायऱ्यात अजून गेला नाही
गेला नाही.
मोठ्या पायऱ्यात आता बैल एवढा पळतोय, मोठ्या पायऱ्यात अडचण काय येते तुम्हाला आता सध्या?
बैल. आता आपल्या मोठ्या पायऱ्यात पळाला नाही कारण दाट पळाला नाही, एकमेव कारण आहे बैलाचं.
हम्म. हम्म.
आणि बैल पळतोय पण आता मोठा मारा त्याला माहित आहे आपल्याला, ह्यो बैल आम्हाला माहित आहे की त्याच्याबरोबर पळणार, पण त्यो
हम्म.
एवढी गॅरंटी असते की त्या बैलाला बी आपला बैल तोंड काढणार,
त्यो बैल वर निघतोय ना म्हणून आपल्याकडं
हम्म.
कुठला बी टॉपचा असला तरी, म्हणजे बऱ्यापैकी बैल पळतोय आता खोंड पळतोय तर पळतोयच.
हम्म. हम्म.
आता मोठ्याच्या बी नाही, दोन तीन नंबरातला बैल घालून एक नंबरातल्या गाड्या मारायचं फक्त एवढं टार्गेट आहे,
हो मारू शकतो.
हम्म.
तेव्हा त्याशिवाय आपल्याला बैल भेटणार नाही एक नंबरात.
असं झालं ना आतापर्यंत बैल घातला एखादा, बाबा आता एखाद्या बैल घातला पण खोंडाला वरपर्यंत हातात धरायला लागतो, त्याच्या हुरपीनं तो पळत असतो, खोंडाला वरपर्यंत हातात धरायला लागतो, गट्टाला बी सेमीला बी.
हम्म. हम्म.
तर त्याच्यावर पळणारा त्याला पुरणारा जर बैल घावला चांगला आम्हाला तर आम्ही शंभर टक्के चांगल्या चांगल्या गाड्या मारू शकतो, एवढी गॅरंटी आपली.
हम्म. हम्म. हम्म.
खाली सुट्टीला फक्त बुलढाणा एक्सप्रेस बाब्यास दिगल पुरला आम्हाला.
हम्म. हम्म.
तेवढा.
आता बैल सुट्टीला कुठला बैल पुरला नाही आधीपासून, एवढा तळ आहे त्याला फक्त.
हम्म. हम्म. म्हणजे उटी जास्त आहे त्याला.
हो, मन्याबाई पुरला आणि मण्याच्या नंतर आपल्याला ह्योच पुरेल बुलढाणा एक्सप्रेस.
हा लय घाण स्पीड
आता दोन्ही साईडला पण त्याच्या कलरनं भरलाय तो,
खाली.
हो,
हो दोन्ही
म्हणजे दोन्ही खांदी पळतोय.
दोन्ही चारी खांदी कुठं पण टाक, आत बाहेर कसा पण टाक.
खांदे आत बाहेर कसा बी टाका, काय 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 प्रॉब्लेम नाही.
हम्म. मला वाटतंय काय माहितीये का आता मित्रांनो, ह्या क्षेत्रात काय घडतंय, जे आता अशी जवान मुलं आहेत ना ह्या क्षेत्रात पडले ते तुम्हाला कोण मला वाटतंय जी मोठे असतील का नाही किंवा जुन्यातली दाद देत नाहीत ह्या आत्ताच्या जवान लोकांना,
हम्म,
नाही ते
मुलांना.
हो नाही ते त्यासनी माहित आहे आपल्यामुळे वर येते, त्यामुळे आपल्याला दाद देत नाही, ते त्याचं
बरोबर दाद देत नाहीत.
म्हणजे म्हणजे असं पण होतंय पुढच्याला वर येऊन द्यायचं नाही.
कारण आहे. हा, ती वर येऊन द्यायचं नाही,
नाही तर एखादा चांगला बैल ह्याच्या गळ्यात पळा, चांगल्या बैलाला ह्यानं वडीत आणलं तर त्या बैलाच्या आबरू जाणार.
हम्म.
त्या ती बी कारण असते की बैल देत नाही तो वायदी
देत नाही ते वायदी देऊन
हम्म.
वायदीच घेते ती, बैल देत नाहीत
पण बैल देत नाही.
हम्म.
आपला चालूला. आम्ही आपलं दोन तीन तीन नंबरातलं
म्हणजे
तीन नंबर असा मोठा बैल घातलाच नाही,
चार नंबरातलं पाक
हम्म.
दोन तीन नंबरातलाच बैल घातला
दोन तीन नंबरातला बैल घालून चांगल्या चांगल्या गाड्या आता
हम्म.
मारले.
मारलेत आम्ही बऱ्यापैकी.
कुठली होती ना मैदान आतापर्यंत गुलाल केलं?
आता दुसऱ्यातली शिरवड्यात
शिरवडेच
हम्म.
आजारात न उठला आणि शिरवड्यात चालू झालं गावचं मैदान जीवाबरोबर.
हा.
जीवा बरोबर
त्यांनी आपल्याला गावात गावाच्या मैदानात जीवावाल्याने जीवा दिला, तिथनं झालं की चरेगावचं एक झालं, चरेगावचं एक गोंदीचं झालं.
हम्म. हम्म. हम्म.
गोंदीचं आत्ता जायगावमध्ये थोडक्यात मार खाल्ला सीमेला आणि विंगात दोन वेळा राहिलो
हम्म. हम्म.
आता विंगात सलग दोन वेळा दोन मैदान जी झाली विंगाची आता
आता.
हम्म.
त्या दोन्ही मैदानात राहिला कोण चांगल्या चांगल्या गाड्या मार.
आणि काय असं दोन तीन नंबरातलीच बैल घालून गुलाल केला.
म्हणजे मित्रांनो, जो आता बैल आपल्या सोबत नाही जीवा,
हा,
हो हो, टॉप तेवढाच आम्हाला एक बैल
तो बी बैल टॉपचा एकदम पळणार.
त्यानं टर्निंग पॉइंटच आणला आपल्या खोंडाच्या आयुष्यात. त्यानं टर्निंग म्हणजे आजारातनं तीन महिन्यातनं तो उठला, इथं आला, त्याला सळा केला आणि त्याच्या आधी फक्त एकच मैदान केलं असेल मुंड्याचं, तिथं गट निघाला नसता खोंडाला.
हम्म. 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 हम्म.
त्या गटाच्या जेव्हा त्याने आपल्याला बैल दिला तेव्हा चालू सीझनला तो गुलालात कंटिन्यू बैल होता.
बैल दिला
हम्म.
पण आपलं एक मैत्रीचा संबंध होतं त्यांच्यावर,
त्यानं आदल्या मैदानात एक
हम्म.
सौरभ भाईंच्यावर आपलं मैत्रीचा संबंध होतं आणि रिसोडचं आपलं म्हणजे जोडीदार होता हरिभाऊ म्हणून, त्याने आपल्याला मदत केली आणि त्याने आपलं एका शब्दावर एका मिनिटात बैल दिला, बाबा देतो गावच्या मैदानाला.
हम्म. हम्म.
त्या मैदानात गट काढला, कडनं गाडी आली. आता गावच्याच मैदानात कडनं गाडी आली एक नंबर तासावर.
हम्म.
तेव्हा उलट्या खांद्यावर हाणला ह्याला आम्ही बाहेरनं, तेव्हा उजवीनं पळवला बाहेरनं, आतनं जेव्हा पळवला गाडी राहिली.
हम्म. हम्म.
त्यानं टर्निंग पॉईंट आणला त्या बैलानं आपल्या खोंडाच्या आयुष्यात. तेव्हा बसणं काय गुलाल हटलेला नाही खोंडाचा, कंटिन्यू गुलालाच आहे खोंड.
मित्रांनो, त्या बैलाने म्हणजे थोडक्यात ह्या बैलाला एक पुढचा प्लॅटफॉर्म जो असतो ना की गुलालात राहणे किंवा चांगल्या चांगल्या मैदानात टॉपच्या राहणे, थोडक्यात त्या बैलामुळं हा बैल उजेडात आला असं म्हणता येईल.
हो हो,
तो बैल आपल्यासोबत आता नाही, त्यालाही आपण भावपूर्ण श्रद्धांजली देऊया आणि त्याच्या आत्म्याला शांतीला भविष्य शुभेच्छा करूया आपण. तर आता आपल्या लाराकडे वळूया. भैया, कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस बैल आहे ना आपला स्ट्रगल चालू असतो की आपल्या आपण दुसऱ्याची बैल बघत असतो नंबरातली आणि आपण आपल्या वासराला शिकवत असतो, स्वप्न बघत असतो की आपलं पण वासरू असं गुलाबात राहिलं तर असं होईल तसं होईल. त्यावेळेस स्ट्रगल चालू असतो, त्यावेळेस काय काय मनात विचार असते तो, कारण दुसऱ्याची बैल आपण बघत असतो गुलालात, काय वाटतं ती गुलालात दुसऱ्याची बैल बघून?
मग आपला पण पळला पाहिजे, तर म्हणजे आपला किती पळतो हे कळलं पाहिजे, तर या नादात उतरायचं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आपला बाबा आपला बैलाची रेंज काय आहे, नाहीतर उगाच जावा आणि गटाला मार खा घरी
हम्म.
मार खावा.
या, पैसे उगाच घालवा.
हम्म. हम्म.
जोपर्यंत आपला बैल, मग आम्ही फेरलंय जास्त काढला आदत मध्ये, म्हणजे जवळ आपल्याला
हम्म.
मैदान जास्त केलीच नाही,
वाटत नाही आपण आपल्याला गट गावल तोपर्यंत आम्ही बाहेर काढलाच नाही जास्त.
हम्म. हा.
म्हणजे आपल्या बैलाची ताकद आपल्याला कळली पाहिजे आपण काय आहे, तरच या नादात टिकणार ते.
हम्म. हम्म. मित्रांनो, त्यांचं वय कमी आहे पण त्यांनी एवढा चांगला मुद्दा सांगितला ना, जोपर्यंत आपल्या बैलाची वासराची पात्रता आपल्याला कळत नाही तोपर्यंत आपण मैदानात उतरायचं नाही, आणि ज्यावेळेस उतरू त्यावेळेस पूर्ण तयारीनिशी उतरायचं.
कळत नाही.
आणि त्यांनी मैदानात वासरू उतरवलं आणि गोलाला त्यांना वासरू आता कायम ठेवतंय. मला वाटतंय तुम्ही कमी वेळात जास्त नॉलेज घेतल्यामुळेच वासरू आता कायम गुलालात आहे.
हो. आम्हाला नाद लागला या बंदी बंदी दोन हजार एकवीस बावीस पासून, म्हणजे
बोलायला आता
हम्म
बावीस झाले नुसते
मैदान चालू झालं तेव्हापासून नाद लागला आम्हाला.
हम्म
नाद म्हणजे दुसऱ्याच्या मागणं बैल बिनजोड बिनजोड बघायला जायचं करवडी फाटीला
म्हणजे दुसऱ्यांदा असं म्हणजे मोठे लोक काय करते ती, कशी करते ती,
हम्म हा
घेऊन मी असायचो. वाटेगावची फाटी सोडली नाही, कुठल्या फाट्या सोडल्या नाही त्या.
हा
टू व्हीलर काढायची, बिनजोडला जायचो आम्ही.
हा
म्हणजे गावातला एक बैल होता, त्याच्या मागणं आपलं असायचो, बिनजोडला जायचो.
हा हम्म
मग त्या बिनजोड बघून बघून आपलं थोड्या दिवसानं काय करते ते हे आधी कळलं, पोचलं
म्हणजे मोठे माणसं काय करते ती, काय करायला लागलं आपल्याला हे कळलं म्हणून तर आपण आज इथवर पोचलो, नाहीतर उगाच टेम्पोत भरान जावा ते
पण
जावा
बरोबर योग्यच नाही.
पण आता ह्या क्षेत्रात ना दोन प्रकारची माणसं असतात आपल्याला उल्लेख लेखणारे पुढची. त्या क्षेत्राचा नाद जरी केला ना तरी नावं ठेवणारे असतात
हम्म.
असते
आणि नाद नाही केला तरी नावं ठेवणारे असतात.
असते ते शंभर टक्के.
असं काय झालं का आपल्या सोबत?
ठेवली ना हो मस्त लय
हम्म
आपल्याला नाही तर ठेवली, खोंडाला ठेवत होती,
जणांनी.
हम्म
हा असं नाही तसं नाही,
पण आता आपण नाही उत्तर द्यायचं, खोंडच उत्तर देणार ते.
हा
खोंड पळतच नाही ह्यांचा, आजारातच आहे कायम, तास सोडतोय कुठं म्हणणार काय करतोय, नाव लय जणांनी ठेवले गावातले.
हा हा हम्म हम्म
आपण नाही
बर
हम्म
बोलायचं, खोंड उत्तर दिलं त्यास.
खोंड त्याच्या परत दाखवतोय आता दा आता दावायची गरजच नाही, झाल्या चर्चा खोंडाची बरं
हा आता सगळ्यांनाच कळालंय की शिरावडेकरांचा लारा बैल चांगला पळतो आणि गुलाबात राहतो.
लारा. हो
मला वाटतंय तुमचं जे कष्ट तुम्ही केलं का नाही त्याच्यावर कष्ट घेतलं किंवा त्यासाठी झटला तुम्ही, त्यांना आता फळ द्यायला सुरुवात केली.
हो.
हो शंभर टक्के.
तुम्हाला नाराज करत नाही तो.
नाही नाही, जाईल त्या मैदानात पहिल्यापासून गट नव्वद टक्के गट काढलाय.
नाही करत नाही करत आम्ही काढलायच बॅनरवर.
जाईल त्या मैदानात दहा टक्के मार खाल्लाय गटाला, पण नव्वद टक्के आपण गट काढलाय.
ज्यावेळी आपल्यावर ईर्ष्येचा विषय येतो म्हणजे बाबा ह्या मैदानात आज आपल्याला राहायचंच आहे, त्यावेळी शंभर टक्के कोण राहिला असं त्याला सांगायची गरज पडली नाही बाबा.
हम्म हम्म हम्म
तर चरे गावात होता सेमी होता, सगळ्या टॉपच्या गाड्या आल्या सेमीत.
हम्म हम्म
आता टॉपच्या गाड्या आल्या की म्हणजे प्रत्येक जणाच्या तोंडात आयला ही गाडी आली आपल्यात, आता आपली गाडी लागू शकत नाही, आपली कडं नाही, म्हणजे प्रत्येकाचं तोंड पडलेले.
हम्म हम्म हम्म
आता म्हटलं काय होईल ते होईल, नशिबानं होईल ते होईल.
हम्म हम्म
कडनं गाडी होती, चांगल्या अंतरानं खोंडानं ती गाडी मारली.
हम्म
म्हणजे तो कुठल्या बाबतीत आपल्याला कमी पडत नाही, आपण पण त्याला कमी पडत नाही कुठल्या गोष्टीत.
हम्म हम्म
पाहिजे तिथे म्हणजे वेळेवर सगळं त्याचं जिथलं तिथं होत, असा विषय.
भैया तुम्ही सांगितलं ज्यावेळेस आटीतची तटीची लढत होणार असते त्यावेळेस तो दाखवतो करून.
हा लढत असत दाख दाखवून शंभर टक्के दाखवून देणार की बाबा मी तर कमी पडत नाही का तर नाही.
हा आता तुम्ही सांगताय भरपूर दिवसापासून नाद आहे तुम्हाला, बंदी उठल्यापासून.
हो बंद उठलं बस
तुम्ही दुसरी पण बैल बघितली असतील, ह्या त्या बैलातनी बघताना आणि ह्या आपल्या लारामध्ये काय तुम्हाला एखादं वैशिष्ट्य वेगळं काय आहे की त्या बैलातनी नाही ते आमच्या लारात वैशिष्ट्य आहे, काय सांगचाल?
बैल
काय ना बाकीचे बी बैल पळते,
त्याच्यात
हम्म.
आतला पण पळतो, असं नाही दुसरं
पळते ते सगळे.
व वैशिष्ट्य असतं सगळ्या बैलांची मित्रांनो, शैली वेगळी असते
कसं.
हे बैल
पाळण्याची.
आतल्यापेक्षा बाहेर आत्ता पळतोय जास्त,
बाहेर आज
हम्म.
हे एवढं याचं वैशिष्ट्य आहे.
जेवढी एक उडी असेल बाहेरनं तेवढे दोन उड्या जास्त टाकणार
आतल्यापेक्षा बाहेरनं जास्त पळणारच तो,
हम्म.
पाहणार. त्याच्या मापा बडा पाप आता एवढा दुसरा खोंड होता
त्याचं वैशिष्ट्य आहे.
हम्म.
क्वचितच बघायला गावल तुम्हाला.
हम्म.
माप त्याचं बैलापेक्षा मोठा आहे.
मोठा आहे
बैल घातली तरी बारकी पडते ती त्याला बैल त्याच्यामध्ये.
म्हणजे मित्रांनो बघा, बैलाचं जर माप बघितलं ना तर एकदम जुन्यातली जी बैल आपण पाहायचो, सोन्या असेल किंवा अजून बाजा वगैरे असली बैल, अशा मापाचा हा बैल होणार आहे.
हा
कारण आत्ताशी दुसरा आहे, साई जाती होईपर्यंत भरपूर मोठा होणार आहे.
हो मोठा होणार, अजून वाढणार.
तो बैल. खाणीतलाच आहे, इकडे लेंगरेचा कळपातला बैल आहे,
हम्म.
हो
तिकडं आणलाय तो बैल.
हम्म. म्हणजे कळपात असायचा का पहिला?
हा वासरू होतं कळपातलं आपलं, हे जास्त नाही आपलं फिरतेच्या गाया त्यांच्या
हम्म. हम्म.
हम्म, त्यांच्या कळपातला आहे तो.
कळपातला आहे.
हम्म.
सलगरी गाय आपण म्हणतो नाही, फिरतेच्या मोकळ्या कंट नसते त्या गायातला, त्या गायातला हे आहे पैदास आहे.
हम्म. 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 आता ह्या क्षेत्रात ना हम्म.
आता सुंदर घेतला का नाही, मांगड्या तात्यांचा सुंदर आहे, लक्ष्मणराव आहे, त्या ह्याच्यातला खाणीतला बैल आहे.
हा. हम्म. त्याच भागातला म्हणजे तिकडच्या.
हा हो
त्याच त्यांनीच आपल्याला घेऊन दिला वासरू.
आता ह्या क्षेत्रात ना तुम्ही उतरलाय, ह्या क्षेत्रात आता काय जाणवतंय की बाबा ह्या गोष्टी आहेत अशा की खरंच आपल्या म्हणजे आपण कितीही कष्ट घेतले किंवा आपला बैल जरी पळाला तरी जसं चर्चेत यायला पाहिजे तसं येत नाही.
हम्म.
काय जाणवतंय काय आता?
मोठ्या माणसांचं
म्हणजे काय म्हणजे काय होतंय की बाबा
आता एवढा खोंड पळून
नाही आमची ओळख तसं म्हणा गेलं तर आमची ओळखच नाही क्षेत्रात, कारण आता आम्हाला नाद लागला ह्यो.
नाही. हा
हम्म.
मोठ्यांची ओळख जास्त नसल्यामुळे बैल अंधारात आहे, कॉन्टॅक्ट जास्त नसतेच, आपलं काम आणि आपण निवांत
हम्म. हम्म. म्हणजे हा प्रश्न मी तुम्हाला मुद्दाम विचारला मित्रांनो त्यांना, ह्या क्षेत्रात जर ओळख असेल ना तुमचा बैल पण पळायला पाहिजे आणि ह्या क्षेत्रात ओळख पण पाहिजे, तरच तुम्हाला बाहेर तुम्ही उजेडात दिसाल किंवा चर्चेत राहील.
हम्म. बैल पण पळाला पाहिजे.
आणि तुम्हाला एक सांगायचं म्हणजे एक मुद्दा सांगतो मी, ज्यावेळेस आपला बैल पळतो ना तो किती अंधारात असेल ना तो समाजात दिसतोच.
हो
आणि इथून पुढे ना
दिसतो दिसतो शंभर टक्के
दिसेल ते.
मला वाटतंय तो भविष्य उज्ज्वल आहे, त्याचं नाव करणार आहे खोंड.
शंभर टक्के करणार कोण ना, एवढी गॅरंटी आहे.
अजून तुमच्या ग्रुपमध्ये सांगितलं तुम्ही ग्रुप असतो, किती पोरं झटतात रोज?
हो
आता जॉब पण करते ती, तुम्ही सांगितलं त्या क्षेत्रात बी असते ती, किती पोरं असते झटते ती?
हो सगळी कामाला आहेत. हो दहा दहा बारा जण आहेत.
हा.
म्हणजे रोज असते ते तिथं सकाळी दहा वाजेस्तोवर असते ती, परत कामावर, परत
हम्म.
आपलं काम बघून
संध्याकाळी पाच सहा वाजता आपलं इथं बसाय, संध्याकाळी दहा वाजेपर्यंत असते ती.
हम्म.
मैदान असेल त्या दिवशी आदल्या दिवशी सांगितलं ना प्रत्येक जण आपलं सकाळी त्याच्या त्याच्या मार्गाने असतो, येते सगळे मैदानात येते
हम्म. हम्म. हम्म.
की
असं.
मैदानाच्या आधी काय नियोजन काय करता की बाबा परफेक्ट नियोजन केलं पाहिजे पायऱ्याचं किंवा बैलाचं?
हम्म
इकडे
पाय
आणि गेले पाहिजे, राहिलीच पाहिजे गुलालात गाडी.
हा, तर तसं त्या मानानं राहिली पाहिजे म्हणून नुसतं राहणार नाही गाडी.
हम्म
बैल पण त्या मानाचा ह्याच्या गाड्यात पळायला पाहिजे.
हम्म
पुन्हा बरोबर पण जाऊन मग गट्टालाच मार खायचा, घरी यायचं, ह्या गोष्टी होत त्या.
हम्म
बैल त्या मानानं असला की मग आदल्या दिवशी सगळं नियोजन लावायचं, बाबा अशानाचं कुठल्या खांदी कुठला हाणायचा काय ते आदल्याच दिवशी ठरवायचं.
हम्म
मग दुसऱ्या दिवशी तयारीनं आपलं पोरं घेऊन जायचं मैदानात.
हम्म
बैल नाही भेटला तर मग अवताला आणतो,
त्यावेळेस
हम्म
फक्त गॅप पडून देत नाही.
अवताला हाणायचा, गॅप पडून द्यायचा नाही खोंडाला.
हम्म हम्म
थोडी तयारी असते आपली.
बैलगाडी झोपायचं नाव
पण आता काय चाललंय माहितीये का, काय काय लोक आहेत ना दोन तीन दिवसाला पण काढतात.
काढ
तुम्हाला कधी वाटतं का काढावा?
नाही नाही.
नाही नाही,
का वाटत नाही?
तो त्या तावाना पळायला पाहिजे ना बैल,
ज्या पळला
हा
तर तो आपला दिवस घालवणार, पैसे घालवायचे.
पाहिजे,
हा
बैल बी त्या तावात पळायला पाहिजे,
हा
टिकवून जर पावायचा असल्या,
टिकवून पळवणार आहे बैल.
हम्म हम्म
महत्वाचा मुद्दा, टिकवून खोंड कायमचा आपल्या दावणीला पळला पाहिजे तर त्याला गॅप न काढला पाहिजे.
हम्म हम्म
उग हाय मैदान इथलं जवळच म्हणून गेलं उद्याच्याला उठून
आणि
हम्म
गट्टाला मार खाल्ला, इकडं उद्या हाय लगेच गेलं तिकडं तिथं मार खाल्ला, ह्या गोष्टी होत राहते.
हम्म हम्म
त्यामुळे पाच दिवसाचा तरी कमीत कमी पाच दिवसाचा गॅप खोंडाला पाहिजेच शंभर टक्के.
हम्म हम्म
तर खोंड तो ताव धावणार आणि गाडी ठेवणार तिथं.
हम्म
उगाच दोन तीन दिवसाला असं बाकी त्यांच्यागत पळवून उपयोग नाही.
हम्म
टिकून आपल्याला काही पैशासाठी नाद करायचा नाही, आपल्याला खून नाद आहे म्हणून आपण ही वस्तू घेतल्या, आपल्याकडे आहे, आपलं नाव करते, काय
हम्म हम्म हम्म
आमचं नशीब की ग्रुपमध्ये पहिलीच वस्तू आहे, प्रत्येकाच्या कोणाच्या धावणे कोण नाही काय नाही,
कमी नाही.
हा
नाही कोणाचा ह्या एवढी जेवढी पोरं आहेत ना
पण पहिलीच वस्तू घेतली ती चारी खांदीच झाली वस्तू.
हा
एवढ्यांच्यात सगळ्यांच्यात
ह्याच्या ह्याच्या आधी बैल नव्हता, कोणाच्या धावणीला बैल नाही,
कोणाच्या गा- दावणीला बैल नव्हता
हम्म
पहिलाच बैल आहे. आणि तो तो चारी खांदी झाला.
घेतला आम्ही आपलं.
काय कायांचं गेलं बैल बाहेर ना करून आयुष्य गेलं,
हम्म हम्म
हो
पण आम्हाला पहिलीच वस्तू लागली चारी खांदी बैल लागला.
डाय बाहेरनच,
आता हे वासरू ना तुम्ही चार खांदी म्हणजे कुठे बी पब्लिकला ठाम पळतंय, सगळीकडे पळतंय.
हो आतनं बाहेरनं
हे कसं तयार केलं हो तुम्ही? कारण वासरं तशी तयार होत नाही आजकाल.
पहिल्यांदा फेर पब्लिक लावून थोडं दहा दहा पंधरा पंधरा फुटावर पब्लिक उभं करून शिकवला पहिल्यांदा फेऱ्याला.
पब्लिक लावून करून करून शिकवला फेरायला
हम्म
म्हणत होती सलगर आहे वासरू बाहेरनं पळणार नाही, बाहेरच्याला किंमत आहे आता, म्हणून पंधरा पंधरा फुटावर आपली पोरं उभी करून फेर टाकली आम्ही.
हम्म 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 हम्म
चांगला ट्रेन केला आणि मग आम्हाला मैदानात काढला. मैदानात जशी कडे यायला लागली तसं वासराला कळलं आपल्याला पब्लिक पब्लिक मधनं बी पळायचं आणि गाडीवर बी पळायचं.
पब्लिक
हम्म
मग तसा मग बैल रुटीनलाच लागला बैल पब्लिक.
हम्म
जास्त करून अड्ड्यात जरी गाडी टाकली तरी कडच आहे,
जास्त कडच आलाय आम्हाला,
हम्म हम्म
कडनच येतो. पण आम्ही असा विचार करत नाही की बाबा गाडी कडन आहे डबल चिठ्ठी टाकली
कडनच राहतोय म्हणून आज
हम्म हम्म हम्म
आणि मधनं यावे, येईल त्या फाटीतनं हाणायची. कुठल्या बी एक नंबर तास येऊ दे तिकडं आठ नंबर तास येऊ दे,
हम्म हम्म
आम्हाला आतला बैल जर ह्याच्यापेक्षा तोंड काढणार असला तर तिकडं नऊ फाट्यात कोण बी असू दे, एक नंबरातला बैल आम्ही पळणार
असला की आम्ही शंभर टक्के कोण बी असू दे कडनं गाडी मारणार एवढे.
हम्म हम्म हम्म
पळणारच त्याच्याबरोबर, फाईट देणार त्या एक नंबर वाल्याला की ह्याच्या बरोबरचा जर आतला बैल असला गाडीवला तर ह्यो पब्लिकनं पळून एक नंबरला फाईट देणार आपण, एवढं गॅरंटी आहे.
हम्म हम्म आता काय काय जण चांगली टॉपची गाडी लागली तर गटाला झुपत नाही. तुम्ही सांगितलं आम्ही मुद्दाम झुपतो,
हो, झोपतो
हो,
का हो असं करता?
झोपतो,
आप त्यांची गाडी मारल्याशिवाय आपण उजेडात येणार नाही आपल्याला माहित आहे.
चर्चेत येणार नाही.
हम्म.
त्यामुळं आता टार्गेटच आहे, दोन नंबरातल्या गाड्या नाही, दोन नंबरातला बैल घालून एक
हम्म.
बैल घालून एक नंबरातली गाडी मारायची,
नंबरातली गाडी मारायचं आता टार्गेट आहे आमचं.
हा.
भले एक दोन गुलाल कमी लाग भेटला तरी चालेल, पण एक नंबरातल्या गाडीला चिटकायचं आता टार्गेट आहे.
हा. हा.
ते आता करूच इथनं पुढं लवकर.
करून दावल खोंड त्याच्यावर जीवावर तो करून धावणार, एवढी गॅरंटी आता खोंडाची.
हम्म. तर मित्रांनो त्यांना मुद्दाम हा प्रश्न विचारला मी, कारण अशी यंग आहेत ना आत्ता मुलं, ते म्हणजे त्यांचं रक्त सळसळते किंवा गरम एकदम रक्ताचे म्हणलं तरी चालेल, की काय काय आहेत ते खरंच करून दाखवायचे आपल्याला. एखादी टॉपची गाडी आहे त्यात नाही झोपायचं, असं नाही करायचं, त्यातच हाणायची गाडी, पण नंबर नाही झाला चालेल, पण त्या गाडीला चिकाटली तरी त्यांचं समाधान असतं. असं वाटत
बरोबर,
म्हणजे मोठा पायरा होण्याचं भेटण्याचं कारण तेवढंच आहे की मोठ्यांच्यावर चिटकल्याशिवाय मोठा पायरा भेटणार
असेल की जरी हा
मोठा पायरा भेटणार.
नाही आपल्याला.
हा
आपण आपल्या क्षेत्रात ओळख नाही, मोठ्यासनी चिटकल्याशिवाय आपल्याला बैल भेटणार नाही आम्हाला माहित आहे.
हा हम्म
तर इथनं पुढं तीच टार्गेट आहे की मोठ्यांच्यात पळायचं.
हम्म हम्म. म्हणजे थोडक्यात तुम्ही ना मागाशी पण बोललो तुम्हाला की तुम्ही कमी दिवसात जास्त अनुभव घेतलाय
हो
हो, अनुभव दिलाय त्याने
तुमच्या. हम्म
दिलायच काय आहे
की लोक कशा इथं काय काय केलं पाहिजे, त्यांना अनुभव दिलाय.
हम्म हम्म हम्म. तर तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी. जे सगळं होतं ना हे सगळं, त्यात एक तिसरा डोळा असतो बैलगाडी क्षेत्रात, तो म्हणजे ड्रायव्हर असतो त्याच्यावरच.
शंभर टक्के.
ड्रायव्हर कोण असतो त्याच्यावर?
अक्षय ड्रायव्हर हरपवाडी.
हम्म
हो, रुस्तम हिंद केसरी
रुस्तम हिंद केसरी आपला अक्षय ड्रायव्हर हरपवाडी.
हम्म हम्म
कायम तोच गाडी
आदत मध्ये बँडला थोडं सहा महिने बॅडलं होतं त्याचं.
हम्म
बॅडलं आल्यापासून.
नंतर आता बैल आता दोन तीन महिन्यापासून तो आता तोच गाडीवर आहे,
हो,
हम्म.
चर्चेतच आहे आता तो.
म्हणजे
तोच गाडी कायम शंभर टक्के तोच असतो आपल्या, नाही म्हणत नाही आपल्याला
हा
आपल्याला वाईट वेळेत बी तोच होता आणि आता चालूला बी तोच आहे.
बैल त्यानं आता पण तोच आहे.
हम्म.
हो,
त्याच्या सुट्टी मेकर वगैरे कोण कोण असतात हो?
असं नाही की त्याला
सुट्टी मेकर सागर कारबोड, सुट्टीचं चप्पल चित्ता, त्या सगळ्यासनी नाव माहितच आहे त्याचं.
हा हा. ती व्हायरलच आहे ती.
हो हो, व्हायरलच आहे ते दोघं एकाच गावचे.
ती एकाच गावचे दोघं आहेत आपले ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर आपल्याला साथ असते त्यांच्या
हा हा.
हो, दोघं येते ते
आणि नियोजन पण तीच करते ती.
हम्म
नियोजन बऱ्यापैकी तोच करतो अक्षय ड्रायव्हर आहे की नाही, बऱ्यापैकी त्याच्याच हातात नियोजन आहे.
हम्म हम्म
आपण जास्त आपल्याला फोन येते ते पण प्रत्येक जण प्रत्येकाच्या कामात असतो, त्यामुळं त्याच्याकडे नियोजन दिलेलं आहे. तो आपलं त्याच्या मार्गाने नियोजन करतो, आपलं आम्हाला सांगतो असं असा बैल घातलाय उद्या पळायला जायचं आहे, मग आम्ही आपलं तयारी करून दुसऱ्या दिवशी मैदानात जातो.
हम्म हम्म हम्म. आता तिकडं वासरू पण बांधलंय, त्याचं पण सांगा की काहीतरी, कारण तुम्ही पुढची तयारी करून ठेवली वाटतं लारानंतर.
हो, ठेवल्या ठेवल्या आदत नको एखादा आता दुसरा शेव सांगोलाच्या बाजारातून घेतलेला आहे.
हा, हे कुठून घेतलेलं? हा.
हो, लय बारकं होतं, एवढी एवढी होतं तवा घेतलेलं त्याला.
आता ही एकदम वाईट घेतलंय.
हो, एकदम वाईट घेतलंय. ती बी वस्तू आता हाय चालू, तयारी करायची चालू आहे, फेरं बिरं चालू आहे.
हा.
तर दोन वेळा मैदानात गट काढलाय एवढा बारका असताना दोन मैदानात त्यानं गट काढला.
हम्म हम्म. गट काढलाय ना?
हो, काढलाय गट.
म्हणजे मला वाटतंय पुढं आहे ते पण नंबरात दिसणार.
हो, हाय तो. हाय, शंभर टक्के दिसणार. ते वस्तूच तशी आहे, जवळच येऊन देत नाही आपण त्यांच्याशिवाय आणि माझ्याशिवाय कोणाला जवळ येऊन देत नाही.
हा.
अंगावर डायरेक्ट.
हा.
हो, मार्की वस्तू आहे, तावाची वस्तू आहे चांगली.
म्हणजे थोडक्यात पडत्या काळात पण आपलं दुसरी वस्तू तयार व्हावी ती तयारी चालू आहे तुमची.
हो, दुसरी वस्तू तयार करायची चालू आहे, चालू आहे शंभर टक्के. पुढल्या सीझनला आदत मध्ये येऊ दिसलच तुम्हाला पळताना नंबरात, काय विषय नाही.
हम्म. हम्म. तर अं, तो पण अं, लारागतच नाव करेल तुमचं, ही शुभेच्छा करतो.
हो, शंभर टक्के.
धन्यवाद.
धन्यवाद.